की त्यांनी वृक्ष लागवड करावे. जीवन का आधार वृक्ष है, जीवन का आधार वृक्ष है, धरणी का श्रृंगार वृक्ष है, प्राणवायू.
सुरू कधी म्हणजे बॅच किती झालेले, बुकिंग झाले?
चॉकी सेंटरचे उद्घाटन करावे. आजच्या कार्यक्रमाचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर सचिन ओंबासे साहेबांनी करावे.
सर इकडे बघा, सर इकडे आले.
तसेच प्रमुख पाहुणे माननीय श्री मैना घोष, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धाराशिव, मान्य जिल्हा कृषी अधीक्षक धाराशिव, माननीय प्रवीण धरमकर, उपजिल्हा अधिकारी धाराशिव.
करू कट. चला, इकडे बघा. एक मिनिट. करू.
धन्यवाद साहेब.
आज जाता येते का?
मला जवळपास मला वाटतं की एक किलोग्राम लिमिट लागते ना तुम्हाला चाळीस पन्नास कोणासाठी? हा हा नाही नाही लहान आहे.
अरे त्यांचं लहान लागते, लहान लागते
अं,
अंडी पुंजामध्ये सर त्यांना चाळीस हजार अंड्याचे
जसं साईज वाढत जाते ना. साधारण तुमच्याकडे किती दिवस राहते ते?
आणि आठ दिवस आपल्याकडे
त्यांच्याकडे आठ आणि
चाळीस हजार अंड्याचा एक शंभर अंडे पुंज आहे.
एक क्विंटल पूर्ण
शंभर अंडे पुंजापासून एक क्विंटल माल निघतो.
हे साधारणतः साध्य यांच्याकडं
नाही, हे किती अं, तुमच्या अंड्यासाठी किती अं, माल
ते तुमचं हे असतं ना, ते पॅकेट असतं ना ते
हा, आणि किती दिवस असते हे?
ते कसं आणता तुम्ही आता? ते कसं आणता इथं?
सतरा ग्रॅमचं पाकिट असतं.
आता हे जे आहे ही अंडी ओपन करून पुढचा किती दिवस आहे सर? अंडी ओपन केल्यानंतर
आता ही दुसरा दिवस चालू झाला
आणि ते ते कसं करता तुम्ही ते साध्य
दुसरा दिवस अंडी ओवणीला
सर. हॅचिंग झालेलं आहे, हॅचिंग झालेलं आहे दुसरा दिवस आहे.
कोणाकडे घेतात?
झालेलं आहे.
हा, झालं.
प्रायव्हेट कंपनी आहे की काय?
खाजगी आता एक खाजगी
हे तिसरी फिडिंग आहे, तिसरी फिडिंग. काल सकाळी हॅचिंग ब्रशिंग झाली त्याची आणि म्हणजे हे आता तिसरी फिडिंग पडली याला, तिसरी फिडिंग.
ही साईज आणखी एक आठ दिवस इथं सांभाळणी होणार, पुन्हा आपण शेतकऱ्याकडे वाटप करणार.
म्हणजे आपण तेच
शेतकऱ्याकडे पुन्हा वीस दिवसानंतर पुन्हा इथे
एवढं म्हणजे ते तुम्हाला म्हणलेलो आणि तुम्ही म्हणलेलो जे सक्सेस होता ना, ते तुला हे करावं लागतं त्यामुळे ते
हा, नाही म्हणून आणखी ते पूर्वी सांगितलं की लोक आपण करतात म्हणतील. कारण आपल्याकडनं किती लोक घेतात फार्म? आता किती रनिंग फार्म मध्ये?
आता फर्स्ट फर्स्ट आहे सर.
भरपूर होती.
हां
आळ्यांसाठी दोन हजार कारण का ते शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे.
हां बरोबर, जास्त घेतलं ना. बरोबर. बरं, तुमची कॅपॅसिटी किती एका वेळी किती घेऊ शकाल तुम्ही? पंधरा हजार
डी एफ एल पंधरा हजार डी एफ एल.
D F L.
डी एफ एल म्हणजे
अंडी
अंडी पुंज
एक सायकल किती असते?
सायकल
दहा दिवस. म्हणजे सात दिवस आणि साफसफाई करून दहा दिवस.
हा, ह्यात मी काय केलंय मी पहिला पॉईंट म्हणजे चार दिवसच ह्या रूम मध्ये आळी राहील.
हां ओके. हां
पलीकडल्या रूम मध्ये चार दिवस डिसइन्फेक्शन हे वापरून त्याला वेळ.
त्यामध्ये चोवीस टेम्परेचर म्हणजे चोवीसच राहणार टेम्परेचर, कमी होणार नाही, जास्त नाही.
ओके. थोडक्यात फ्रीज आहे,
हा फ्रीज आहे, कोल्ड
हा,
फ्रीज आहे
स्टोरेज रूमच आहे, कोल्ड स्टोरेज रूमच आहे.
आता जे आपण पाच दिले का साहेब?
आणि ते किती दिवस ठेवणार आहे?
चार दिवस, चार हो, करा.
करू.
हे चार दिवस ह्याच्यामध्ये राहते.
ओके. आणि त्या त्या होती
ह्याच्यामध्ये हॅचिंग, ह्याच्यात हॅचिंग होती त्याची. हा होती
हा,
सर, हे टेम्परेचर आता मध्ये सत्तावीस पॉईंट सात आहे.
हॅचिंग झालेला आपण
तर हे आपल्याला पाहिजे तसं ते सेटिंग आहे. त्या सेटिंगवर आपल्याला पाहिजे तसं
ये सर वो फ्रीज होता है ना?
म्हणजे रेशीम उद्योगातला सगळ्यात पॉइंट म्हणजे
कातर आणा, कातर
ह्याची ह्याची कॉस्ट किती?
ह्याच्याशिवाय
आपल्याला फाउंडेशन कडे मिळाले का?
हा, हे फाउंडेशन
या फाउंडेशन वाले या पुढे. नाही नाही या या दिसलं तरी पाहिजे हो. हे फोटो लागतो तुमच्या कामाला, फोटो लागतो ना तो
कातर आणा, कातर.
का तर
तुमच्या फायला लावायला लागतो.
सर थोडं थोडं पाठीमागे
केले का काढायला?
मागे
मोबाईल सर, थोडं पाठीमागे घेऊन घ्या.
तुम्ही या माग थोडं.
हो पलीकडे
या या. अरे लाभार्थी कुठे गेले?
तुमचा मोबाईल पुढे येतोय हो सर.
या या.
काटा काटा.
करा कट.
अभिनंदन आहे आयसीचं.
ओढा ओढा ओढा.
त्यांचं काहीच नाही.
नाही, आता सध्या पलीकडे आहेत ना, आता सध्या आपण
चालू आहे ना? आणायला रेफर व्हॅन लागते ना एकशे
खऱ्या अर्थाने मराठी माणूस तरुण घेत आहे हे मी निश्चितपणे
कसं कसं एवढं ते अंड आहे, मला सांगा, ते त्याच्यामध्ये पाणी असतं,
काय
सांगू शकतो.
कुठलंही मिली.
होतं माहिती का, म्हणजे जर समजा नॉर्मली काय करतात, ते जमिनीवर खालीवर करतात किंवा साध्या स्वाभाविक किंवा नसतं नसतं ना, त्याला इन्फेक्शन होतं, फंगल इन्फेक्शन होतं.
हे आमच्या तुमच्या सर्वांसाठी आयडॉल म्हणजे सेलिब्रिटी आयडॉल नसून आरती बापू हे सर्वांसाठी आयडॉल आहेत.
जे क्वालिटी माल ते भेटली ती मग आळी लो क्वालिटी भेटते.
त्यांनी सर्व तरुण उद्योजक उपस्थित असलेल्या तरुणाने सामाजिक आणि राजकीय
आळी लो क्वालिटी म्हणले की माल
आता आपण आत गेल्या गेल्या मुलींचा आपलं.
क्षेत्रांमध्ये भर भरत आहोत.
ते तिथं डिझेल बिझेल भरायला लागतं बरं का. आमच्या कार्यालयात खूप पडलेलं बघा, हे कोण बघत नाही काय नाही. आणि ते
ते आल्यानंतर हा आता चालू आहे बरोबर.
करू
आणखी झालं झालं.
मेन काय करायची गरज नाही, ऑटोमॅटिक पण होतंय.
आता ये पावर सप्लाई मीटर भी है.
एक पॉवर सप्लाय करू का?
माननीय सचिन ओंबासे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आज आपण इन्क्युबेशन सेंटर आणि चॉकी सेंटरचे या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी माननीय जिल्हाधिकारी साहेब, आपल्या जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेब, या ठिकाणी रेशीम अधिकारी आरतीताई वाखुरे मॅडम, त्यानंतर या तालुक्याचे तहसीलदार साहेब लांडगे साहेब, उपजिल्हाधिकारी धरमकर साहेब, I C I C बँकेचे मॅनेजर, सर्व मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि या ठिकाणी बसलेले सर्व शेतकरी सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज सुवर्ण दिवस असं मी का म्हणालो तर आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये रेशीम ही एक सोन्याची खाण आहे आणि फक्त आपण सोन्याची खाण आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्पादन होत आहे अशी आपण फक्त चर्चा करत होतो. परंतु जानेवारीमध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमची भेट झाली आणि त्या जानेवारी महिन्यापासून साहेबांचा रेशीम उद्योग वाढला पाहिजे म्हणून साहेबांनी दहा हजार एकर क्षेत्र या जिल्ह्यामध्ये वाढलं पाहिजे आणि नोकरदारासारखा पगार या जिल्ह्यातील शेतकऱ्याला निघाला पाहिजे याच्यासाठी जानेवारी महिन्यापासून आपण प्रयत्न करतोय. साहेबांनी आत्तापर्यंत सांगायचं झालं तर सुरुवातीला अतुल लुगडे ही खामकरवाडी येथील शेतकरी चॉकी सेंटर संदर्भामध्ये किंवा चॉकी सेंटर एक महाराष्ट्रामध्ये अद्ययावत चॉकी सेंटर असणं गरजेचं आहे म्हणून गणेश आदराव आणि अतुल लुगडे आणि जिल्ह्यातले काय असे साधारण नऊ शेतकरी तीन महिने ट्रेनिंग घेऊन आल्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे विनंती केली की आपल्या जिल्ह्यातील सगळ्यात मोठा धोका कोणता आहे तर सर्व शेतकऱ्यांना निरोगी आळी मिळाली पाहिजे, सुदृढ आळी मिळाली पाहिजे असं वेळोवेळी आम्ही प्रयत्न केला आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या संदर्भामध्ये खूप प्रयत्न केले आणि आपल्याला I C I C बँकेकडे शिफारस केली.
ते मोठे लोक आहेत ते स्वतःचा पैसा घालतच नाहीत, ठीक आहे ना. फक्त आपला शेवटी कसं असतंय, आपण जो कुठलाही उद्योग करू, धंदा करू, तो जर आपण प्रामाणिकपणे केला आणि समजून घेऊन केला. आता मला विशेष वाटतं की कारण मी आता ह्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये जे पूर्ण आपले जे रेशीम करणारे जे शेतकरी आहेत ते जवळजवळ गेल्या दीड दोन वर्षापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, तर ते स्वतः फिरून आलेले आहेत, बँगलोरला फिरून आले, तिकडं आपलं कुठला मंड्या मंड्या आणि कुठलं ते तालुका आहे दुसरं, हां, ते सगळे ते तिकडे फिरून आलेले आहेत, ते बघून आले की तिकडं काय चालतं, तिकडं रेशीमचं उत्पादन जे असेल तर आपल्याकडे काय होतं, शेतकरी लावतो बाग, मग ते काहीतरी एखाद्या बॅचला त्या पानाचा प्रॉब्लेम होतो, एखाद्या प्रॉब्लेम बॅचला त्या किड्याचा प्रॉब्लेम होतो आणि तो दुसऱ्या तिसऱ्या वर्षी ते नांगर फिरवून टाकतो.
त्याला दिसतं की शेजारच्या शेतकऱ्याच्या खात्यावर सोयाबीन पडला, पीक विमा पडला, ठीक आहे, ते छोटं ते दिसत राहतं. पण अल्टिमेटली कसं होतं की कुठलाही आपण जर बिझनेस घेतला त्याच्यामध्ये सायकल असते, कधी वर जाते कधी खाली जाते, परंतु जो माणूस चिकाटीने लावून धरतो, म्हणजे एखाद्या मी सांगतो दोन बॅच गेल्या तुमच्या, एखाद्या वेळेस आता समजा मागच्या वर्षी उन्हाळा होता तेव्हा उन्हाळ्यामुळे तुम्हाला बॅच घेता आली नाही, तर चिकाटी लावून धरायचं. आता मला वाटतं आता परत वाढलं मार्केट ना, आता काय चाललंय तर पाचशे साडेचारशे, म्हणजे चारशे साडेचारशे वर गेलं की मार्केट चालतं. आता गेले एक मला वाटतं सहा महिने वर्षभर थोडं कमी होतं, परंतु जो शेतकरी चिकाटीने राहतो तर त्याला नक्कीच फायदा होतो. आणि जसं त्यांनी सांगितलं मला की नॉर्मली आपल्या झाडावर आपण जेव्हा कुठलाही फळबाग करतो तर त्याच्यामध्ये नर्सरीचं जे महत्त्व आहे सेम तेच महत्त्व आपल्या चॉकी सेंटरचं आहे. म्हणजे आता मी सीओ साहेबांना तेच सांगत होतो की म्हणजे आता ते किडा आहे, तो किडाचा जर समजा आपण काय होतं, एखादं मूल असतं त्याला लहानपणी जर त्याची आबाळ झाली तर त्याला म्हणतो त्याला कुपोषण झालं, मालन्यूट्रिशन, त्या माणसाची ग्रोथ एका ठराविक पद्धतीनेच होणार असते, तिची काय एका लिमिटच्या पलीकडे त्याच्यापासून उत्पादन मिळत नाही. एखादा कुठलाही व्यक्ती असेल, प्राणी असेल, तर तसंच जसं नर्सरीमध्ये झाडामध्ये कसं नर्सरीचा रोल असतो सेम तशी त्या.
माझं नाव अतुल जनार्दन लुगडे, राहणार खामकरवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. तर दोन हजार पाच सहामध्ये रेशीम लागवड मी केली होती. तर त्यावेळेस गावामध्ये पूर्ण खामकरवाडी गाव हे मजुरीचं गाव होतं की प्रत्येकाला काम केल्याशिवाय पर्याय नव्हता. तर अशा काळात मी शाळा सोडली आणि शाळा सोडल्यानंतर रेडिओवर मुलाखत ऐकली की कर्नाटकमध्ये असं असं रेशीम उद्योग चालू आहे. तर ते मला एक छंद भरला की रेशीम उद्योग करावा. मग मी शेजारीच लक्षात आलं की एक शे शांतीलाल फरताडे म्हणून शेतकरी आहे, त्याने नेटकीच लागवड केली. तर त्याच्याकडे मी जाऊन पाहिलं, ते आवडलं, मग ते केलं. मग केल्यानंतर त्यावेळेस वडील म्हणायचे की असं काटक्या काय लावायला लागला, तर तिथं माझ्या अर्धा एकरचं तू दहा हजार रुपये दे. तर मी म्हणलं ठीक आहे देतो. म्हणजे पहिल्या वर्षी एकतीस हजार रुपये माझं उत्पादन झालं. शेजारी भावाचा केळीचा बाग होता, त्या केळीच्या बागामध्ये पंचवीस हजार रुपये उत्पादन झालं तेवढ्याच क्षेत्रामध्ये. तर तेवढं झाल्यानंतर मग चुलत भाऊ ह्यांना मी प्रेरणा दिली की त्या केळीच्या बागामध्ये काय आहे, तुम्ही रेशीम उद्योग करा. तर तिथून पहिल्यांदा दुसऱ्या वर्षी सात शेतकरी तयार झाले, पुन्हा तिसऱ्या वर्षी पंधरा वीस शेतकरी तयार केले आणि नंतर हळूहळू हळूहळू आज दोन हजार चोवीसला गावात एक पण असा एक पण घर नाही की त्याच्याकडे रेशीम शेती नाही. ज्याच्याकडे जमीन नाही त्याच्याकडे पण रेशीम शेती. तर ते कशी, तर तो बटई नाही. समजा आता मग हे काय झालं, असंच करत असताना चॉकी सेंटर धाराशिवमध्ये आहेत, परंतु कलेक्टर साहेबांनी त्यात आले आणि कलेक्टर साहेबांच्या विचार त्यांनी चर्चा केली की त्यांनी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की ते मला म्हणले की अरे, रेशीममध्ये काहीतरी करायचं असेल तर तुला चॉकीत यावं लागेल आणि तुला चॉकी करावं लागेल, मग तुझ्यासारखा माणूस करीत असेल तर काहीतरी ह्यात रेशीममध्ये पुढं होईल. त्याला मी म्हणलो मी एकटाच आहे, पण केलं तर मला चांगलंच करायचं आहे सर म्हणून, नाहीतर मला शेतकऱ्याचं नुकसान करायचं नाही. म्हणून मी असा एक निश्चय बांधला की कलेक्टर साहेब आपल्याला एवढं बोलतात म्हणल्यावर काहीतरी आपल्याला विशेष करायचं आहे. म्हणून मी काय केलं, सर्व पणाला लावलं की जसं की पवनचक्कीला रान देणं, दोन बहिणी आहेत त्यांच्याकडून मदत घेणं, अगर समजा बँकेतून कर्ज घेणं, असे सगळं प्रकार करून इकडं नाविन्यपूर्ण अशी चॉकी सेंटर उभा केली. आणि ह्यातूनच म्हणजे शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. कारण की जसं की अंडीपुंज फुटायला इन्क्युबेशन चेंबर असेल, जनरेटर असेल, ट्रे असतात, हे I C I C फाउंडेशननं C S R फंडातून मला मदत केली. ह्याच्या पायी मी जी प्रेरणा घेतली हे कलेक्टर.
श्री अतुल लुगडे यांनी अतिशय अत्याधुनिक सोयी सुविधा असलेलं रेशीम कीटकाच्या संगोपनगृह, ज्याला आपण इंग्लिशमध्ये चॉकी सेंटर म्हणतो, ते आज सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःची वैयक्तिक केलेली इन्व्हेस्टमेंट, त्याच्याबरोबर I C I C I foundation आणि जिल्हा प्रशासनानं आपण आम्ही नाविन्यपूर्ण योजनेमधून त्यांना फंडिंग मदत केली होती. आणि याचा उद्देश हाच आहे की चांगल्या क्वालिटीचे जे कीटक असतात आपल्या रेशीम किड्याचे, ते त्यांना चांगल्या क्वालिटीचे शेतकऱ्यांना उपलब्ध यामुळे होतील. त्याच्यामध्ये इन्क्युबेशन सेंटर, इन्क्युबेशन चेंबर असतो, त्याच्याबरोबर साफसफाई आणि त्या सुरुवातीची कीटकाची ग्रोथ असते, ग्रोथ होण्यासाठी जे काय आवश्यक सोयीसुविधा आहे त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि साधारणतः आठ दहा दिवसात इथली सायकल झाल्यानंतर शेतकरी आपल्या शेतामध्ये आणि आपल्या जे शेड असतं त्या ठिकाणी कीटकांना घेऊन जातात. त्याच्यामध्ये ह्या चॉक सेंटरचा अतिशय महत्त्वाचा रोल असतो. आणि मला वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय इतक्या अत्याधुनिक असलेले पहिलं महाराष्ट्रातलं पहिलं आणि जिल्ह्यातलं सुद्धा पहिलं असं हे केंद्र या ठिकाणी सुरू केलं आहे. त्यासाठी आमचा पूर्ण रेशीम विभाग, I C I C I foundation आणि आमचे इथले जे शेतकरी आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या शे रेशीम शेतीची लागवड करून.